तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय आदी गगनभेदी घोषणा देत सोलापुरात शिवजयंतीनिमित्त सोमवारी सायंकाळी उत्साही वातावरणात भव्य दिव्य आणि दिमाखदार अशी लक्षवेधी मिरवणूक काढण्यात आली. सुमारे पंचेचाळीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. लेझिम झांज पथक लेझर शोने सर्वांचे लक्ष वेधले. ऐतिहासिक आणि धार्मिक विविध देखाव्यांच्या माध्यमातून प्रबोधनात्मक संदेश देण्यात आला. अवघे शहर शिवमय झाल्याचे चित्र दिसून आले. डीजेच्या दणदणाटावर तरुणाई थिरकली. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सोलापूर शहरात मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. विविध संस्था, संघटना व पक्षांच्या वतीने शहरात छत्रपती शिवरायांना मनोभावे अभिवादन करण्यात आले. विविध सामाजिक उपक्रमही राबवण्यात आले. अवघे शहर शिवमय झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जल्लोषमय वातावरणात शानदार भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सोमवार एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता शिंदे चौकातील डाळिंबी आड येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ मूर्तीची विधिवत पूजा करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला.
यावेळी तानाजी मालुसरे यांचे सतरावे वंशज रायबा मालुसरे, आमदार प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, चेतन नरोटे, सुनील रसाळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार सी ए सुशील बंदपट्टे, राजन जाधव, माऊली पवार, विनोद भोसले, भाऊसाहेब रोडगे, श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, विजय पुकाळे, गणेश डोंगरे, मतीन भगवान, दिनकर जगदाळे, सचिन स्वामी, बसवराज कोळी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान ही मिरवणूक पारंपरिक मार्गाने पुढे Saraswati book depot, Navi Peth, mechanic चौक, भागवत टॉकीज मार्गे छत्रपती शिवाजी चौक, महात्मा गांधी रोड, बाळी वेस्ट, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, दत्त चौक, राजवाडे चौक, चौपाड विठ्ठल मंदिर मार्गे डाळिंबी आड मैदान येथे रात्री विसर्जित करण्यात आली. शहरातील विविध भागातून सार्वजनिक मंडळे यामध्ये सहभागी झाले होते. यात लेझिम, ढोल पथक, छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित देखावे, लेझर शो लक्षवेधी असल्याचे पाहावयास मिळाले. यंदाच्या वर्षी प्रभू श्रीराम, हनुमान यांसह देवदेवतांचे धार्मिक देखावे अधिक दिसून आले. यापैकी काही मंडळांनी लेझिमचे बहारदार, एकापेक्षा एक सरस असे खेळ सादर केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय यासह विविध जयघोषणांनी परिसर दणाणून गेला होता.